हॅलो, नमस्कार. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे झणझणीत चिकन मोमोजची रेसिपी. आता झणझणीत यासाठी म्हणेन की ही जी चटणी बनवली होती ना, ती मस्त अशी स्पायसी होती. या चटणीची जर रेसिपी हवी असल्यास मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की शेअर करेन. सोबत मी हे केलेले आहेत मोमोज, इतके ज्यूसी आणि मस्त झाले होते ना की एकदा तरी ही रेसिपी तुम्ही घरी नक्कीच ट्राय केली पाहिजे. तर सर्वप्रथम पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटीभर मैदा. एक वाटी म्हणजे जवळपास पाव किलो असा मैदा घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पुरीला ज्या प्रकारे डो बनवतो ना, अगदी तसाच डो बनवायचा आहे. पण मैदा असल्याकारणाने मस्त असं चापून चोपून <laughs> मैदा सरळ करून घ्यायचा आणि हा पीठ तयार करून घ्यायचा आणि हा पीठ कमीत कमी 20 मिनिटासाठी रेस्टिंगला ठेवायचा. त्यानंतर मी घेतलेलं आहे चिकन, बोनलेस चिकन किमा करून आणलेला आहे. तर तो घेतलेला आहे जवळपास पाव किलोच्या वरती होता हा चिकन, म्हणजे जवळपास एक वाटी पकडा, मोठी एक वाटी. त्यामध्ये एक कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला, 2 चमचे आलं आणि लसूण बारीक चिरलेले घातलेले आहे, 1 चमचा काळी मिरी पूड घातलेली आहे, फ्रेशली कुटलेली घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचाभर सोया सॉस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मोमोज ज्यूसी होण्यासाठी यामध्ये घालायचं आहे 1 चमचाभर तेल, किंवा जर तुम्ही तेल तुम्हाला नसेल घालायचं तेल तर 1 चमचा बटर घाला, म्हणजे आपले जे मोमोज आहेत ना ते खूप जास्त असे मस्त ज्यूसी होतील. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर असं पाणी घातलेलं आहे मी. 1 चमचाभरच घाला फ्रेंड, जास्त घालू नका, मिश्रण खूप पातळ वगैरे होऊ शकतं. त्यामुळे 1 चमचाभरच पाणी घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे आपले मोमोजचं जो आतला स्टफिंग आहे ते मस्त असं ज्यूसी होईल. तर ते सर्व मिश्रण एकत्र करून मी साईडला ठेवून दिलेलं आहे. आपले 20 मिनटं झालेले आहेत. पीठ देखील रेस्ट मस्तपैकी झालेला आहे. आता या स्टेजला मी ना पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आपण पुरी करतो ना त्यापेक्षा थोडं छोट्या साईजमध्ये या पुऱ्या लाटून घ्यायच्या. थोडीशी एकदम पण पातळ नाही करायचं आणि एकदम पण जाड नाही ठेवायचं. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे मोमोजची जी आउटर कवरिंग आहे ती तुम्ही कोणत्या प्रकारे करणार आहे. तर हा जो व्हिडिओत दाखवलेला प्रकार आहे हा मी खूप व्हिडिओजमध्ये पाहिला होता आणि मला मोस्टली प्रकार घरी करून पाहायचा होता, म्हणून मी हा एक मोमोज अशा प्रकारे ट्राय केला. तसं तर बरोबर झालेला आहे, पण जी मार्केटमध्ये बाहेरची साईड दिसते ना अगदी तशीच दिसत नव्हती. पहिल्यांदा केला होता फ्रेंड, समजून घ्या. त्यानंतर माझ्यात सगळ्यात जवळची ही पद्धत आहे, ही मला खूप आवडते आणि मी या पद्धतीने शक्यतो मोमोज करते.
तर पुरी घेतलेली आहे आपण जी मैद्याची पारी केली होती ती, त्यामध्ये एक चमचाभर स्टफिंग भरली आहे आणि आपण करंजी करतो अगदी तशा प्रकारे दोन्ही कडा जोडून घेतलेल्या आहेत. आणि नंतर जे टोकर राहतात ना ती अशा प्रकारे जोडून घ्यायची आणि आपला मस्त इझीवाला मोमो तयार झाला आहे. त्यानंतर ही देखील एक पद्धत असते, ती देखील मी ट्राय केली. मी आज भरपूर वेगवेगळ्या प्रकारची पद्धत ट्राय केल्या आणि आपले मोमोज तयार केले. खूप छान आणि टेस्टी झाले होते. तर तुम्ही कोणत्याही तुम्हाला जी इझी पडेल त्या पद्धतीमध्ये मोमोज तयार करा. 10 मिनटं स्टीम झाल्यानंतर आपले मोमोज तयार आहेत खाण्यासाठी. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.